ओरिजिनल सिगारेट. तर ह्या ओरिजिनलच्या आतली जी तंबाखू आहे, आम्ही ती तंबाखू काढणार आहे आणि आतमध्ये ओवा भरणार आहे.
काढत आहोत.
ही प्रोसेस चालू आहे आमच्या. <laughs> केली डायरेक्ट. <laughs> वा, कसला आर्ट केले बाईनी. <laughs> हे दोन आहे, ते दोन. हे चल घे, जास्त नको पम्मे, जास्त होईल. ए, बंद कर, बंद कर जाऊ.
चलो रेडी थ्री, चलो कॅमेरा रोलिंग.
चेहरा दिसायला पाहिजे आपल्याला.
हा बस एक.
थांबा, दूर कमी व्हा. बास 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 बास, परफेक्ट आहे. ये पटकन.
चलो कॅमेरा रोलिंग
थांब थांब थांब, त्याला येऊ दे. रोलिंग चालू कर, आधी चालू कर.
अँड
And action. इथं मस्त आम्ही शूट करतोय आता.
हे घे ना.
ही आमची शूट लोकेशन आहे. मस्त गाईचा गोठा. अर भेटलं रे, एक नंबर काम झालं.
ए, थांब, नाही तर आणतो दु दुकानात आणतोय.
काय काय काय
दुकानात आणतो खाय आहे ना दुकान इथं.
का रे
बघ बरं, ते छोट्या छोट्या पुढे मिळतात का?
चल जाऊ.
हे गावाकडे असतं तसंच आहे.
का
बास, कार्यक्रमच झाला. पण आता हे रे, तिकडल्या सीनला
हळूच कर, कुठे
त्यांना बरं
तिकडं पण एक कॉलिंग आहे.
घाई
अडवून देतो रे ते.
हां,
त्यांना काय लागत रे.
घाई कशाला करतो, हळूहळूच कर.
सौर्याकडे द्यावं, बंद पडलेलं आहे. सौर्याकडे देता येईल परत. आज आमची ही ही शूट लोकेशन आहे आणि मस्त आम्ही इथे गोठ्यात शूट करणार आहेत. हा आमचा आहे लीड ॲक्टर, त्याच्यानंतर हा आमचा डी ओ पी, त्याच्यानंतर ते गेलेत अजून कुठेतरी. आणि मस्त ही गाईचा गोठा ही लोकेशन आहे आमची आणि इथून आम्ही सुरुवात करणार आहे आता शूटला. अरे ते ह्याच्यात ते कॅमेऱ्याच्या बॅगमध्ये रे,
मग बघ की जरा का त्या बॅगेत बिगेत उचकून जे कुठे आहे ते कुठेच विचारतो नुसतं.
कॅमेऱ्याच्या बॅगेत. आ त्याला सांगितलं की मी कॅमेऱ्याच्या बॅगेत आहे, वरच्या साईडला आहे बघ.
अहो, ते नाही, मला हे पाहिजे रे कपडा.
काय पाहिजे? कपडा बघा आहे का?
टावेलवरती का
हम्म, सकाळी शेत गोठ्यात असलंच असतं की
सकाळी गोठ्यात असंच तर. हा, आणि नंतर जेव्हा पाटलाचं पोरग येणार आहे ना, त्यावेळेस कुर्ता पायजमा घालू की मी कुठेतरी बाहेर असं तालुक्याला चाललोय.
बाहेर शेत, ते त्याच्यासाठी ते तिकडे शेतात घेऊ डायरेक्ट, काहीतरी काम करतो आणि तिथं बांधावर आलं डायरेक्ट असं दाखवू, ते बेस्ट वाटेल.
कपडा घे ना. सौऱ्या कपडा घे ना, कपडा. सौऱ्या कपडा घे ना, कपडा.
कारण इथं गाडी वगैरे येणार नाही.
माझं असं म्हणणं होतं की पहिला सीन आहे ना गोट्यातला आहे, दुसरा सीन आहे ना असं दाखवू की तो कुठेतरी बाहेर
हां, गोठ्यातलं आहे.
कांडे कुठे नाही ते
चाललाय.
कांडी नसते रे. काय पाहिजे तुला?
हे जर ते म्हणते इथलं हे
ते नाहीये, हे इथलं बघ, ते नाहीये.
प्लेट घे फक्त, कॅमेरा घ्यायचं
प्लेट आहे फक्त कॅमेऱ्यात. काय म्हणलं?
माझं म्हणणं होतं पहिला सीन ह्यातला गोट्यातला झाला, फोन आला तर तो बोलतोय काहीतरी हे कर, तो कुठेतरी तलाठीला वगैरे असं जातात ना त्या टाईप बाहेर चाललाय आणि तो पोरगा त्याच्या घराला आडवं येतंय तेव्हा असं.
हां हां हां, कुठलं? पाटलाचं.
हा
आम्ही म्हटलं तर बांधावर घ्यावा कुठंतरी.
हा ठीक आहे ना, मग काहीतरी काम करतंय वगैरे कुदळतोय, हा पा दारं धरतंय.
तो बांधावर, हां काम करतोय ना, बांधावर आला डायरेक्ट आणि तिथं घेऊ. जे इथलं होतं ते तिथं घेऊ, कारण इथं काही गाडी
हा
म्हणजे म्हणजे आपण त्या तिकडे जायचं का आता?
येऊ शकत नाही इथं. अरे अरे बाबा, ह्याला ना कुठं जायचं म्हटलं की ह्याचा प्रॉब्लेमच असतो. लांब जायचं म्हटलं की तुला दिवस आहे ना का?
आईची गा
एवढ्या लांब जायचं का आपण? एवढा लांब जायचं का?
उलट खुश झालाय मेंढीवाडीला जायचं म्हणलं की ते उलट
ओ ती मेंढीवाडीची त्याची मैत्रीण आहे ना सौर्या.
लग्न ठरलं.
आणि
हां, दीड दोन तरी झाले असतील.
का बोलतोय
मीच नव्हतो दीड वर्ष इथं तर.
Omkar भाऊचं चॅनल आता दोन वर्षानंतर.
ऍक्टिव्ह का?
पम्या वर्षभर राहिला तिकडं परत
पम्या काहीतरी असं काम बिम करायला लागलं की असं भारी वाटतं. ते रेअर असतं बघायला. <laughs>
काम तर भेटत नाही, असं काम करताना दिसत नाही का?
उगच नाही एवढं इम्प्रेस झाला त्याच्यावरती.
मग
कामाच्या बाबतीत लय तो
डेडिकेटेड माणूस आहे बाबा तो.
चला
डेडिकेशन सगळं सगळं हे ते कुठून कुठून भरलंय.
चला, हेच ऐकायचं राहिलं होतं आता.
ए भाई भाई भाई,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
हे उघड रे सौर्य, हे उघड रे, उघड रे, हे राहिले.
तुम्ही पण घ्या.
हम्म
लागेल मला.
सगळ्यांनाच काढावं लागणार की
सगळ्यांनी आपला हात
सगळ्यांना आपलं आपलं आपलं.
सौर्याचा व्हिडिओ काढा रे, मोबाईल दे.
<laughs>
सौर्याचा व्हिडिओ काढाय.
त्याचा काढा रे, नाराज होईल तो.
सौर्यानं खुश होणार आहे आज. ए मोरया.
गणपती बाप्पा मोरया. चल घे साव पम्या.
सौर्य आता खुश होणार ये. अरे बाबा तुझा सौर्य खुश होणार आहे आता.
माझ्या काय पडलाय बाबा.
सौर्याच्या नावावर प्रोजेक्ट आहे ना रे भावा.
हम्म.
चला.
Director by Saurabh.
नाही, तो आर्टिस्ट आहे.
आर्टिस्ट पण करू आपण.
नाही रे, आमचं सौर्य ऑल इन वन आहे. तू सगळं सांभाळते, प्रोडक्शन, आर्ट डिरेक्टर.
हम्म. चला चला पुढं.
माहिती का विचार आहे आपलं सौरभ सगळं सांभाळते का नाही?
हम्म.
मोठा माणूस आहे.
सगळे तर ते सगळी कामं करते. त्याला तू आता म्हणला ना.
जाऊ दे ना पम्या. चला, झालं का?
चला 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 चला, गणपती बाप्पा
बस झालं, चला. मोरया.
मोरया.
त्याचं नाही नाही, मॉन्टेजच घेऊ फक्त.
मोंटेजच घे फक्त नॉर्मल.
बोलायचं डायरेक्ट इकडं आल्याच नंतर. आय, कसली मेहनत चालली इथं.
आमचे आर्टवाले सौरभ तलकिरे करत आहे.
<laughs> मेहनत करतोय मेहनत.
कसं आहे, तू इथं थांबलास ना,
पुढं अजून जायचं
गाईला थोडं ढकल तिकडं ते.
नाही नाही
कुठल्या गाईला? नाही नाही, हे घे ना, गाय अख्खी घेतोय ना आपण.
गाय पूर्णच येते, तुझा विषय नाही.
हां
तिचा पिछोडा दिसतोय म्हणून.
ना, बस बस, येते रे येते.
नाही, थोडं अजून आहे ना ऑफिस होतं पहिलं इकडं, ते हे केलं टू बी एच के.
साबण आहे का
हे काय होतं इकडलं
हा बस.
ही खराब दिसते रे,
हे दिसतंय बेड
कसं लोकेशन
म्हणून म्हणलं मी मग मी ते बेड अवॉइड करतो.
तो. हम्म बेड
इकडं
फ्लॅट
अवॉइड करून.
काय हे का म्हणतोय मग तिकडे
हा हा
हा बस एवढा घे,
म्हणजे आतमध्ये
भेटत नाही. मग एवढी फ्रेम ठेवतोय त्यामुळे.
हा परफेक्ट आहे बस बरोबर.
सामान थोडंफार पाहिजे.
तुझं सायलेंट करा पण.
हा झाला, नाश्ता झाला.
चला.
हॅलो, तुला नंतर कॉल करू का?
त्याला कशाला?
सांगायला
ओके.
हॅलो.
केली डायरेक्ट. <laughs> वा, कसला आर्ट केले बाईनी. <laughs> हे दोन आहे, ते दोन. ए चल घे, जास्त नको पम्मे, जास्त होईल. ए, बंद कर, बंद कर जाऊ.
चलो रेडी थ्री.
चेहरा दिसायला पाहिजे आपल्याला.
चलो कॅमेरा रोलिंग. थांब एक मिनिट. हा बस.
थांबा, दूर कमी व्हा. बास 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 बास, परफेक्ट आहे. ये पटकन.
चलो कॅमेरा रोलिंग
थांब थांब थांब, त्याला येऊ दे. रोलिंग.
अँड
चालू कर, आधी चालू कर. And action.
दूर.
परफेक्ट दिसतंय, पण बोल नको. <laughs> दोन वर्षात काहीच बदललं नाही इकडे. आहे तसंच सगळं बाका असं.
तेव्हा तरी थोडं हिरवं वाटायचं, आता काहीच नाही.
उन्हाळा आहे ना रे.